अमरापूरकरांच्या मैदानातला गट क्रमांक नऊ सुटला.
आणि नऊ मध्ये लढा चालू आहे. कोण होतो या ठिकाणी नववा बैलगाडी मालक सीमेला पात्र. सगळ्यांचाच कस पणालाय. कोण बाजी मारतोय, कोण बाजी मारणार? आता इकडं दोघात लढत चालू आहे. कोण होतोय सीमेला पात्र? पलीकडे सुंदर असा गाडी आणतोय आकाश ड्रायव्हर आंबावड्याचा.
पिस्टन. गट क्रमांक नऊचा निकाल, नऊचा निकाल आहे. हर हर महादेव प्रसन्न श्री स्वामी समर्थ शेती फार्म चरेगाव ही गाडी सेमीला पात्र. विजेत्या बैलगाडी मालकाचं, त्यावर बसणाऱ्या आखाड्यावर आंबवडेकरांचं हार्दिक आणि हार्दिकच अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली, सिस्टीमची गाडी, गाडी सीमेला पात्र.